नमस्कार मंडळी, मी भारती होम किचनमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मस्त आपण एक नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी साहित्य काढलेले ते पाहणार आहोत. थोडेसे एक वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती 5-7 तासासाठी. तेवढेच रवा, दही घेतलेले अर्धी वाटी, तेवढंच रवा आहे आणि तेवढेच पोहे आहे अर्धी अर्धी वाटी. डाळ भिजत घालून ती डबल झालेली आहे भिजवून. आता पोहे आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुणार आहे आणि ते टाकून घेणार आहे भांड्यात मिक्सरच्या. पोहेही धुवून घेतलेले आहे आणि ते आधी भांडे टाकून घेतले, सॉरी ते स्किप झालं होतं थोडासा व्हिडिओ. आणि पुन्हा मुगाची डाळ त्याच्यात टाकून घेणार आहे भांड्यात आणि दही, रवा, मीठ सर्व भांड्याचा पसारा न करता आपण रेसिपी करणार मस्तपैकी. खूप छान टेस्टी आहे, नाश्त्यालाही करू शकतो आपण, मुलांनाही आवडेल आणि पौष्टिक पण आहे आणि साधी सोपी पण रेसिपी आहे. आपण नक्की ट्राय करा. रवा टाकून घेतलेला आहे, अर्धी वाटी दही आहे तेही टाकून घेतलेले आहे. त्यासोबतच आपण दहीची वाटी धुवून थोडेसे पाणी टाकणार आहोत. एकदम पाणी कमी लागणार आहे आपल्याला हे मिक्सरमधून दळण्यासाठी. बघू शकता सगळं साहित्य टाकून घेतलेले आहे. चवीसाठी मीठ आणि तेल टाकलेले आहे 2 चमचे. बघू शकता आपण 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि हळद आणि त्यासोबतच आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर बेकिंग सोडा टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित रवाळ आपण मिक्सरमधून रवाळ दळलेले आहे सर्व साहित्य. आता थोडेसे भांड्याला तेल लावून ते वाफवणार आहोत. त्यासाठी तो भांड्याला आपण तेल लावून घेणार आहे आणि मिक्सरमधले ते सर्व साहित्य आपण भांड्यात टाकणार आहे. ते रवाळ काढलेले बघू शकता आपण, एकदम खूप सोपी आहे. आपण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. ते बघू शकता आपण बेटर एकदम रवाळ एकदम मस्तपैकी आहे, स्मूथ आहे. आता वाफवण्यासाठी आपण कढईत पाणीही ठेवलेले आहे आणि हे तर थोडेसे टॅप करून आपण कढईत 25 मिनटं तर किंवा 30 मिनटं वाफवून घेणार आहे. लवकर होतो. थोडेसे लाल तिखट टाकणार आहे, छान दिसतो आणि थोडं तिखट पण लागते खायला. दुसरं साहित्य काही जास्त लागणार नाही. आता आपण बघू शकता किती वरती फुगून आलेला आहे मुगाडाळीचा ढोकळा. गॅस बंद केलेला आहे आपण आणि आता ते कढईतून बाहेर काढणार आहे. थोडे गरमच आहे भांडे, हळूवारपणे कढई आपण स्वच्छ करून घेतलेली आणि त्यातच आपण फोडणी देणार आहे. त्यात 2 चमचे तेल, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि तीळ आहे याची फोडणी देणार आहे. मोहरी छान फुलले का लगेच कढीपत्त्याचे पान टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच हिरवी मिरची आणि तीळही टाकून देणार आहे. आपल्याला पाण्याचा वगैरे उपयोग करणार नाही आता इथं.
एकदम कमी पाण्यात हे साहित्य काढलेले आहे पण मिक्सरच्या भांड्यातून. आता सर्व साहित्य काढून घेतलेले आहे, तडका दिलेला आहे मस्तपैकी. खूप छान, खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता किती डबल फुगून आलेला आहे आपला ढोकळा मुगा डाळीचा. हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि yummy पण आहे. बघू शकता गरम आहे चारी बाजूनं, एकदम सॉफ्ट मस्तपैकी झालेला आहे. धन्यवाद.